सध्या जरी बीडमधलं वातावरण जे चालू आहे एखाद्या अ, साऊथच्या मूवीप्रमाणे झालेलं आहे. या यामध्ये म्हणजे हिरो कोण आहे, विलन कोण आहे, त्यानंतर यामागे सु खरा सूत्रधार कोण आहे, पुढे काय होणार, कोणाला अटक केली पाहिजे, मेन गुंड कोण आहेत, हे सुद्धा सर्वांना माहीत आहे. आणि लोक आता दररोज तेच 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 ऐकून कंटाळलेले आहेत. मग या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावला पाहिजे, यामध्ये कडक शिक्षाही झाली पाहिजे, असंच बऱ्याच जणांचं मत येत आहे. आता अशी घटना म्हणजे अशी अपडेट समोर येत आहे की ऊस तोडणी करणाऱ्या हार्वेस्टरला अनुदान मिळवून देतो असं सांगून शेतकऱ्यांना अकरा कोटी वीस लाख रुपयांची टोपी घालणाऱ्या वाल्मिक कराडने पैसे परत न दिल्यास त्याच्या दुसऱ्या बायकोच्या नावावर असलेल्या बार्शी येथील जमिनीचा ताबा घेऊ असा इशारा जनशक्ती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अतुल खुपसे यां अतुल खुपसे पाटील यांनी दिलेली आहे. असंच करायला पाहिजे. आता हे शक्य आहे की नाही ते आपल्याला माहीत नाही, परंतु असं व्हायला पाहिजे, कारण की आपल्या सर्वांना माहीत आहे की शेतकरी कशा प्रकारे कष्ट करतो आणि एक एक रुपया तो कशा प्रकारे जुळवतो आणि यामध्ये राज्यातील जवळपास एकशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना अनुदान देतो म्हणून प्रत्येकी आठ लाख रुपये कराडच्या माणसांकडून गोळा करण्यात आले होते. मात्र अनुदानच न मिळाल्याने जेव्हा हे शेतकरी आपले पैसे मागायला परत गेले तेव्हा त्यांना धमकावल्याने ते घाबरून फिरले होते. यानंतर या शेतकऱ्यांनी पोलिसात धाव घेत तक्रारी अर्ज दिला, मात्र अजूनही याबाबत कारवाई होत नसल्याने संतप्त झालेले शेतकरी संघटनेच्या नेत्याने आता वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नीच्या नावावर असणारी बार्शी तालुक्यातील शेंद्री येथील जमीन ताब्यात घेणार घेणार असल्याचं सांगितलेलं आहे. कुठेतरी या शेतकऱ्यांचंच बरोबर आहे. आठ लाख रुपये म्हणजे काही साधीसुधी रक्कम नाही. आता वाल्मिक कराडला ही एखादी चिल्लर वाटत असेल, परंतु शेतकऱ्याचं आयुष्य हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे यावर कुठेतरी तोडगा काढला पाहिजे आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशाच प्रतिक्रिया बऱ्याच युजरां युजरांकडून येत आहे आणि अनेक महाराष्ट्रातील लोकांचं म्हणणं येत आहे. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्या नावावर बार्शी तालुक्यात पस्तीस एकर जागा असल्याचं उघड झालं होतं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आता या सर्व हार्वेस्टर मालकांची मीटिंग करमाळा येथे होणार असून यामध्ये पहिल्यांदा बार्शीची बार्शीची शेतजमीन ताब्यात घ्यायची आणि त्यानंतर पूर्ण पैसे पूर्ण न झाल्यास पुण्यातील कराडची प्रॉपर्टी ताब्यात घेऊ असा इशारा अतुल खुपसे यांनी दिलेली आहे. पुढील सात दिवसाच्या आत शासनाने कराडची संपत्ती ताब्यात घेऊन हार्वेस्ट जे हार्वेस्टर मालकांचे पैसे द्यावेत, अन्यथा बार्शी तालुक्यातील दुसऱ्या पत्नी ज्योती जाधव हिच्या नावावर असलेली शेत जमीन ताब्यात घेणार असल्याचं सांगितलेलं आहे. शेतकऱ्यावर होणारा अन्याय खपवून घेतला जाणार नाही.
वेळेप्रसंगी पुणे आणि बीड येथील संपत्तीवर हार्वेस्टर मालकासहित ताबा घेणार असल्याची इशाराही असा इशाराही खुपसे पाटील यांनी दिलेला आहे. तर आजचा असा मुद्दा होता की जे हे शेतकरी करत आहेत ते योग्यच करत आहेत आणि या यूट्यूबमार्फत, या व्हिडिओमार्फत किंवा गेल्या काही व्हिडिओमार्फत अनेक अशा कमेंट्स आल्या होत्या की काही जणांनी असं सजेशन केलं होतं की आता असा नियम होणार नाही, परंतु असं सजेशन केलं होतं की जेव्हा एखादा व्यक्ती अपराध करतो आणि एखाद्याचा खून करतो किंवा दुसऱ्याला हानी पोचवतो, मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने काय केलं पाहिजे की जो अपराधी आहे त्याच्या नावावरती नावावरची थोडीशी जमीन किंवा मालमत्ता आहे तो ती मालमत्ता जी आहे ज्या व्यक्तीवर अपराध झालेला आहे, ज्या व्यक्तीवर अन्याय झालेला आहे त्याच्या नावे केली पाहिजे. असंच बरा बऱ्याच जणांचा सजेशन आला होता सजेशन आलं होतं, परंतु आता हे शक्य नाही. परंतु असा मुद्दा काही जणांनी मांडला होता. आता हा नियम लागू होणारच नाही, हे फक्त सजेशन आहे बऱ्याच लोकांचं. हा नियम लागू होणार नाही हे आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु कडक कायदे करायची गरज खरोखरच महाराष्ट्रात आता तरी सध्या गरज आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.